अध्याय चौथा प्रारंभ. श्री गणेशाय नमा. हे सर्वसाक्षी सर्वेश्वरा, नीलकंठा गंगाधरा, महांकाल त्र्यंबकेश्वरा, शिवंकारा पावमशी, तू आणि रुक्मिणीश एक तत्व हा कास त्वयवारी म्हटल्यास काय जली भेद होतो, तैसी तुमची आहे स्थिती. तंतोतंत जगतपती, जैसे ज्याची मानेल मती तैसा तो तुझं पाहत. अनन्य भावे पाहता तू पावसे आपल्या भक्ता, माता न धरी निष्ठुरता आपल्या वत्साविषयी कधी. मी तुझे अजाण लेकरू नको माया पातळ करू, तू साक्षात कल्पतरू इच्छा पूर्ण करी हरा. बंकटलालाचे घरात असता स्वामी समर्थ प्रकार एक घटित आलायसा घडवणे. वैशाख शुद्ध पक्षाचे अक्षर तृतीयेच्या दिवशी पितरार्थ उदक कुंभासी देती श्राद्ध करोन्या. अक्षर तृतीयेचा दिवस वराडातील लोकांचं विशेष वाटे प्रत्येकास मोठा सण मानती हा. त्या दिवशी काय झाले ते पाहिजे श्रवण केले. महाराज पौरात बैसले, कौतुक केलेले करावया. बालका म्हणती गजानन चिलीम द्यावी भरून तंबाखूची मज कारण विस्तरवरी ठेवून या. सकाळ पुन्हा ऐसाचाच बसलो, चिलीममुळे नाही प्यालो, त्यामुळे हैराण झालो. भरा चिलीम मुलानो. ऐसे आज्ञा ऐकता भली पोरे अवघे आनंदली, चिलीम भरू लागली, तंबाखू आत घालून या. विस्तवाचा तपास केला, तो न सदनी मिळाला. काकी चूल पेटण्याला अवकाश होता विविधो. पोरे चित्ती विचार करते, आपापसात निश्चिती कशी करावी अशी युक्ती. विस्तव पाहिजे चिलमेला. मुले पाहून चिंतातूर बंकट करी मधुरोत्तर, अरे जानकीराम सोनार आहे वेटाळे आपल्या, त्याच्याकडे तुम्ही जावे, विस्तवासी मागून घ्यावे, दुकान ते चालण्याबरोबर विस्तव लागतो आधी त्या. आधी पेटते बागेसरी, त्याच्यापुढे दुकानदारी, ही सोनाराची रीत करी हाय ठावे की तुम्हाला. पोराने ते ऐकले, जानकीरामाकडे आले, विस्तव मागू लागले समर्थांच्या विस्तव चिलमीस. जानकीराम रागावला, लेकरांशी बोलता झाला, अक्षय तृतीयेच्या सणाला देणं कोणा विस्तव मी. पोरे म्हणाले त्यावर जोडून आपले दोन्ही कर, नको करू हा विचार, विस्तव पाहिजे समर्थांना. महाराज श्री गजानन देवांचे देव जाण, त्यांच्या चिलमी कारण विस्तव हा जात असे. साधू प्रती काही देतात तेथे अशुभाची नसे वार्ता, उगीच व्यावहारिक कथा सांगत आम्हा बसू नको. आम्ही आहो मुले लांब, तू मोठा आमच्याहून ऐसे साच असून हे न कैसे कळे तुला. विस्तव तू देशील जरी भाग्य येईल तुझ्या घरी, चिलम पिऊन तृप्त जरी झाले गजानन महाराज. ते सोनार न ऐकले, अद्वा तद्वा भाषण केले, ज्याचे जवळ मरण आले त्याचे पाय खोलाकडे. सोनार म्हणे बालकांसी, गजानन कशाचा पुण्यराशी, त्या चिलीम धादराशी साधू म्हणून सांगू नका. गांजा तंबाखू पीत बसतो, नग्न गावात हिंडतो, वेड्यापरी चाळे करतो, पितो पाणी गटाराचे, जात गोत नाही त्याला. ऐशा वेड्या पिशाला मी साधू मानण्याला नाही मुळी तयार. बंकटलाल खोळावला, नाही दादी त्याच्या लागला, नाही देत विस्तवाला मी त्याचे चिलमीस. तो आहे ना साक्षात्कारी, मग विस्तव कशाला पाहिजे तरी? आपल्या कर्तृत्वे कान करे विस्तवा ते निर्माण. साधुनाथ जालंधर पितो ते चिलीम फार, पर विस्तवासाठी घर घर ना हिंडले कदा ते. जा जा उभे न राह येत, विस्तव ना मिळे तुम्हा प्रत, नाही मला किंमत त्या तुमच्या पिशाची. पोरे विनमुख परत आली. महाराजांचे निवेदले, हकीकत जी का झाली सोनाराचे दुकानात. ते एक हास्यवदन करते झाले दयादन, नाही आपणा प्रयोजन मुळीच त्याच्या विस्तवाचे. ऐसे म्हणून घेते झाले चिलम आपल्या हाती भले. बंकटलालाशी बोलले, काडी एक वरती धरी. बंकट म्हणे गुरुराया थोडे थांबा असं परमसदया, विस्तव देतो करून या काडी घासून आता मी, काडी घासल्या वाचून कदान प्रकटे अग्नी, म्हणून केली विनवणी ती मनास आणा समर्था.
महाराज बोलले त्यावर, उगी न करी चरचर, नुसती काडी धरणेवर तिला मुळीच घासू नको. बंकटलाल तैसे केले, नुसत्या एका काडीच धरले चिलमीची यावरील भले समर्थ आज्ञा म्हणून तो काय झाला प्रकार ऐका तुम्ही श्रोते चतुर. प्रकट झाला वैश्वानर, काडी नुसती धरतावरी काडी प्रतिविस्तवाचा अंशय नव्हता साचा हा प्रभाव शक्तीचा महाराजांच्या लोकोत्तर. काडी तैसीच राहिली, चिलीम ती पेटली, कशाचे न्यावरली जरूर खऱ्या साधूला, ह्याचे नाव साधुत्व. उगेच नव्हते थोतांड मत. आता सोनाराचे घरात काय झाले ते ऐका. ह्या अक्षय तृतीयेला मानविशेष चिंचवण्याला जेवी वर्ष प्रतिपदेला महत्व निंब फुलांचे असो भोजना बैसली पंगत, चिंचवणे वाढिले द्रोणात. तो प्रकार ऐसा घडित घडून आला तो ऐका. त्या चिंचवण्या माझारी अळ्या दिसल्या नानापरी, बुजबुजाट झाला बारी, किळस वाटली सर्वांना. लोक उठले पात्रावरून, अवघ्या अन्ना ते टाकून सोनार बसला अधोवदन, कारण काही उमजेना. चिंचवण्याच्या संगेवले अवघे अन्न वाया गेले, मग त्या कोडे उमगले, ऐसा वाया मीच कारण. मीन साधूसी विस्तव दिला, त्याचा प्रत्यय तात्काळाला. गजाननाची अगाध लीला मीन खचित जाणली, गजानन जाणविनी मी त्या मानिले थिल्लर, गजानन राजराजेश्वर मी त्या भिकारी मानिले, त्रिकालज्ञ गजानन मी त्या मानिले वेडापूर्ण, कल्पतरू कारण मी भाबूळ मानली, गजानन हा चिंतामणी मी लेखली गार जाणी, गजानन हा कैवल्यदानी मी ढोंगी मानिला हो. हाय हाय रे दुर्दैवा, तो कैसा साधिला दावा, माझ्या हातून संत सेवा होना तू दिलीस, मसी असो हा धिक्कार, मी भारभूत साचर, जन्म पावलो भूमीवर द्वय पायांचा पशु मी. आज माझ्या भाग्यकाळी बुद्धी कशी चळती झाली, सुयोगाची दवडली वेळ आलेली म्याकारे. काही असो, आता जाऊ समर्थांचे पायपाव पदी, त्यांच्या अनन्य क्षमा मंतूंची मागाव्या. ऐसा विचार करून सवे घेऊन चिंचवणी बंकटलालाच्या सदनी आला की गत सांगाव्या. अहो शेठजी बंकटलाला, आज माझा घात झाला, पहा या चिंचवण्याला आत किडे पडले भाऊ. माणसं उठले उपोक्षित, तेणे झाला श्राद्ध घात. हे ऐसे भावाया कृत्य माझा मीच कारण असे. आज सकाळी चिलमीला मी नाही विस्तव दिला, पोरे मागत असता भला समर्थांच्या चिलमिस्तव, त्याचेच हे आहे फळ. चिंचवणे नासले सकाळी. ते ऐकून बंकटलाल बोलू लागला येणारी ते, तुम्ही न चिंचोके पाहिले ते असतील किडलेले, म्हणून हे नासते झाले तुमचे चिंचवणे वाटते मला. सोनार म्हणे, ऐसी शंका शेटजी तुम्ही घेऊ नका, नवी चिंच होती देखा, मग चिंचोके किडके कसे? जी मी चिंच फोडली तिची टरफले अजून पडली, चिंचोक्याची रास झाली, मर्जी असल्या पहा चला. आता इतकीच विनंती आहे शेटजी तुम्हाप्रती, मला नेऊन पायावरती घाला शीघ्र समर्थांच्या. क्षमा ममतूंची मागेन अनन्य भावे करून साधू दयेचे परिपूर्ण सागर मुळचेच आहेत की. समर्थांपुढे भीत भीत जानकीराम गेला त्वरित, घातले त्याने दंडवत अष्टांग्याची समर्था आणि म्हणाला, दया घना तुला येवो माझी करुणा, मी अपराध केले नाना त्याची क्षमा करावी. तू साक्षात उमानाथ नांदसी या शेगावत, ज्याची होते मजला भ्रांत ती त्वा आज निवटिली. माझे अपराध रूपी अवघे तृण जाळी कृपा कृशाने करून समर्था, आजपासून मी ना टवाळी तुझी करी. जी शिक्षा आज केली तेवढीच मजसी पुरे झाली. तू अनाथ आमचा आहेस वाली, आता आमत पाहू नको. महाराज बोलले त्यावर, खोटे न सांगे तिळभर, तुझे चिंचवणे आहे मधुर, किडे पडले पडले त्यामध्ये. ते ऐकता अवघ्याने पाहिले ते चिंचवणे, पहिला प्रकार माळून गेला होता तेव्हा.
अवघ्यांप्रती आश्चर्य झाले, समर्थांचे महत्त्व कळले. हा हा म्हणता पसरले वृत्त हे त्या गावामध्ये. ज्यांच्या त्यांच्या तोंडी माता हीच निघू लागले सत्य. कस्तुरीचा नाही येत वास झाकाया कावणे. चंदुमुखीन नावाचा गृहस्थ एक शेगावाचा निस्सीम भक्त समर्थांचा, त्याची ऐका कथाही. श्रोते, ज्येष्ठ मासात सभोवार बसले भक्त, अति आदरे जोडून हात दृष्टी ठेवून पायावरी. कोणी आंबे कापिती, कोणी फोडी हातात देती, कोणी पंख्याने घाले ती वारा समर्थांकाडे, कोणी वाटती खडी साखर, कोणी गळ्यात घालती हार, कोणी चंदन थंडगार लावती अंगी साधूच्या. ते महाराज म्हणाले चंदूला, हे आंबे नकोत मला, दोन कानोले उतरंडीला आहेत तुझ्या त्या आण जा. चंदू बोले कर जोडून, आता कानोले कुठून, इच्छा असल्या तोडून ताजे आणतो गुरुराया. ते महाराज बदले साचे, नाही कारण ताज्याचे, पाहिजे तर तुझ्या उतरंडीचे कानवले मज खावया. जा, वेळ करू नको, उगीच सबबी सांगू नको, गुरुपाशी बोलू नको, खोटे वेड्या यत्किंचित. त्या मुखी चंदन प्रती लोक अवघे बोलती, जा ये पाहून शीघ्रगती, खोटी न होय संतवाणी. चंदू घराप्रती गेला, कांतेचं पुसू लागला, दोन कानवले उतरंडीला आहेत काय रंबोरू. ते बोले अंगना, होऊन गेला एक महिना, आता कानवले आपल्या सदना मिळतील कशाचे? अक्षय तृतीया दिवशी भले कानवले मी पतिराया केले, तेना आता राहिले संपून गेले त्याच देनी. मर्जी असल्या नव्हे करते, समर्थांस्तव तळवून देते. ही पा मी ठेविते कढई नाथा चुलीवर, तुम्ही थांबा क्षणभर, सामान अवघे तयार, नको पाण्या बाजार कानवल्याच्या साहित्यासी. चंदू बोले त्यावरी, ताजे नकोत सुंदरी, जे तू उतरंडी माजरे दोन ठेवले तेच दे. समर्थाने ऐसेच कथिले, तेच मी तुझे निवेदिले, आठवण करून चांगले पहा काही येदवा. ऐसे एकता पतिवचन कांता गेली घोटाळून करू लागली शोधन कानावल्याच्या चिंता तरी. कानवल्याचा शोध करिता आठवण झाली तत्वता. उघड म्हणे थांबा नाथा, सत्यगिरा समर्थांची, दोन कानवले होते उरले ते मी उतरंडीचे ठेवले, त्याचे स्मरण नाही उरले सगळ्या महिन्यात मज लागे. त्याचा महिना होऊन गेला असेल, बुरसावरी आला, ते खाण्याच्या उपयोगाला राहिले नसतील अणुमात्र. ऐसे बोलून तात्काळ उठली, उतरंड सर्व धांडोळले. कानवले ते ठेवलेली कळशी होती खापराची, आता जो पाहिले नाळून तो दृष्टी पडले तिच्या दोन खानवले जे चुकून गेले होते थोडके. बुरसामुळेच नाही आला. श्रोते, ह्या कानवल्याला बट्टा संतवाणीला नाही लागला कधी जगी. कानवल्या ते पाहून उभय त्यांचं हर्षले मन, धन्य साधू गजानन महासमर्थ सिद्धयोगी. चंदू कानवले घेऊन आला, समर्थांचे अर्पित झाला. लोक करते आश्चर्याला त्याच्या कृती ते पाहून लोक म्हणते गजानन खचित असते त्रिकालज्ञ भूत भविष्य वर्तमान ह्यांचे अवघे कळत असे. चंदूच्या त्या कानवल्याचे सेविते झाले पुण्यराशी. राम शबरीच्या बोरांशी जेवी झाला भक्षिता. शेगावच्या दक्षिणेसी चिंचोली गावपरी असे तेथील एक रहिवासी माधव नामे विप्र होता. वय ज्याचे 60वर, अवयव झाले क्षीण फार, तरुणपणी संसार होते ज्याचे ब्रह्म ज्याचे. प्रारब्धाच्या पुढारी कोण जातो भूमीवरी, ब्रह्मदेव जे का करी लिहिले अक्षर तेच होय. माधवासी न कोणी उरले, कांतापुत्र मरून गेले, म्हणून विरक्त झाले मन तयाचे संसारी.
जी का होती चीज वस्तू ती अवघी केली फस्त. म्हणे आता माझी गत होईल कैशी देवदेवा, म्या हमादुमीचा संसार केला तो आता अवघा निमाला. आठविले कधी नाही तुला एक क्षणे दीनबंधू, आता माझा वाली कोण? दीनदयाळा तुझ वाचून माझे अरण्य रोदन तुझविण देवा कोण ऐके? ऐसा अनुताप धरून पोटी शेगावी आला. शेवटी गजाननाच्या द्वारवंटी हट्ट धरून बैसला. आरंभिले उपोषण. अन्न पाण्यात तागून वदनी वदे नारायण खंडन पडे त्याला. ऐशा परी एक दिवस परी नाही उठला. ते महाराज बदले त्याला. हे करणे उचित नसे, हेच हरीचे नामस्मरण कान केले मागे जाण. प्राण देहा ते सोडून जाता वैद्य बोलाविसी. तरुणपणी ब्रह्मचारी म्हातारपणी करसी नारी. अरे वेळ गेल्यावर नाही उपयोग साधनाचा. जे करणे ते वेळेवर करावे की साचर. घर एकदा पेटल्यावर कूप करणे निरर्थक. ज्या कन्यापुत्रासाठी तू केली साटाआटी ते अवघे गेले शेवटी टाकून या तुझ लागी. अशाश्वताचे पोषण केले शाश्वता विसरून त्या कर्माचे तुझ लागून फळे भोगणे भाग असे. ती फळे भोगल्या विना सुटका तुझी होईना. देहा टाकून हट्टीपणा विवेक काही करी म्हणी. तेन माधव ऐकले, हट्टासी न सोडिले. प्रयत्न लोकांचे वाया गेले त्यासी भोजन घालण्याचे. शेगावचा कुलकर्णी करू लागला विनवणी, भोजनास चला सदनी, अन्ना विण राहू नका. तेही म्हणणे माधवाला नाही पटले, तसाच बसला समर्थांच्या सान्निध्याला नाम घेत हरीचे. रात्र झाली दोन प्रहर, तमे आखरी मेले अंबर. निशीचा तो शब्द किर होऊ लागला वरच्यावरी. आसपास कोणी नाही. ऐसे पाहून केले काही कौतुक ते लवलाई स्वामी गजाननाने. रूप धरले भयंकर दुसरा यमाजी भास्कर. आपसरून माधवावर धावून आले भक्षावया. त्याने माधव पळाला घेऊन आपला जीव बला. धडकी भरली चित्ताला, छाती उडे धडाधडा. बुडबुडा आला तोंडाशी, शब्द फुटेना वाच्यासी. ऐशा पावन स्थितीची समर्थ धरले सौम्य रूप आणि बोलेले गर्जून, हेच का तुझे धीटपण? तू काळाचे भक्ष जाण, असाच खाईल काळ तुला. त्याची चुणूक दाखवली, पुढची स्थिती जाणविली, तेथे पळाया नाही उरली यमलोकात जागा तुला. माधव ऐसे ऐकता झाला विनय बोलता, यमलोकाची नको वार्ता, तेवढी माझी टाळावो. नको नको हे जीवित द्या धाडून वैकुंठात, हीच विनवते आपणा प्रत. महाराज माझी शेवटची, यमलोकी जे दिसणार होते तर तुम्ही दाविले येते. आता या लेकराची यमलोकी धाडू नका. माझ्या पातकांच्या राशी आहेत जरी बहुवशी, परी त्या जाणणे तुम्हासी नाही मुळे अशक्य. काही सुकृत पदरी होते म्हणून पाहिले तुम्हा ते. संत भेटी ज्याला होतं यमलोकनाथयासी. ऐसे एकता भाषण समर्थ केले हास्यवदन. महापतिता पावन साधूच एक करते की श्री नारायण नारायण ऐसेच माधवा करी भजन. जवळ आले तुझे मरण, आता गाफील राहू नको. किंवा अजून वाचण्याची आस आहे तुलासाची, ती असल्याच आयुष्याची वाढ तुझ्या करतो मी. माधव म्हणे गुरुराया नको मला आयुष्य सदया, ओकटेही प्रपंचमाया त्यात पुन्हा गोवू नको. तथास्तु.
असे महाराज वदले. तू जे मागसे ते मी दिले, आता तुला नाही उरले जन्मास येणे भूमीवर. ऐशा रीती दोघांचा संवाद गुप्त स्वरूपाचा झाला. त्या वर्णन्या वाचा वाचा नाही माझी समर्थ. इहलोकीचे देहभान माधवाचे निमाले जाण. कित्येक बोलू लागले जन, उपवासे फिरले मस्तक. म्हणून वेडेचार करी जनकल्पना नानापरी उठत्या झाल्या त्या अवसरी, त्या किती म्हणून वर्णाव्या. असो माधवाचे देहावसन समर्था सन्निध झाले जाण, चुकले त्याचे जन्म मरण गजाननाच्या कृपेने. असो एका समय भली समर्थांची इच्छा झाली, ती त्याने निवेदिली आपल्या शिष्यवर्गाते. वैदिक ब्राह्मण बोलवा, मंत्र जगर येथे करवा, वेदश्रवणे देवदेवा आनंद होतो अतिशय. पन्ने पेढे बर्फी खावा, फिजल्या डाळीस मीठ लावा, एक एक रुपया तो द्यावा घनपाठी ब्राह्मणाते. ऐसे भाषण ऐकले शिष्य विनवू लागले. ऐसे वैदिक नाही उरले या आपल्या शेगावी, सांगाल तो करू खर्च, परी अडचण आहे हीच, ब्राह्मण मिळवण्याची साचा आमचा उपाय यात नसे. महाराज म्हणाले त्यावरील करा उद्या तयारी, ब्राह्मण धाडील श्रीहरी तुमच्या वसंत पूजेला. मग काय विचारता, अवघे हर्षले तत्वता, झाली तयारी हा म्हणता, रुपये 100 झाले जमा, सामान सर्व आणले, चंदनाचे उठणे केले, आता केशर कालविले, तैसाच आणखी कापूर. दोन प्रहरचे समय आला, ब्राह्मण आले शेगावाला, जे पदक्रम जटेला जाणत होते विबुधो. थाटात वसंत पूजा झाली, ब्राह्मण मंडळी आनंदली, दक्षिणा घेऊन गेली अन्न ग्रामा कारणे. संतांच्या जे मनी येत ते ते पूर्वी रमानाथ, कमी न पडे यत्किंचित, ऐसा प्रभाव संतांचा. बंकटलाल प्रतिवर्षी व्रत हे चालवी अतिहर्षी, अजून परी शेगावासी वंशज त्यांचे करते हे, हा दासगुण विरचित. श्री गजानन विजय नामे ग्रंथ, साधकासी दावपथ विमलशा हरिभक्तीचा. श्री हरिहरणा पर्णमस्तु शुभं भवन्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य चतुर्थोऽध्याय समाप्त.